नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त असं सुवासिक गरम मसाला कसा करायचा ते बघणार आहोत. बऱ्याच भाज्यांचे प्रकार आहेत, जसं की छोले आहेत, पनीरच्या भाज्या असतील, भेंडी असेल, दाल फ्राय असेल, त्यामध्ये ना चिमूटभर हा वर्ण गरम मसाला घातला किंवा मसाला परतताना जरी घातला तरी याचा स्वाद इतका कमाल उतरतो. तुम्ही व्हेज पुलाव करा, मसाले भात करा, त्यामध्ये देखील हा मसाला तुम्ही वापरू शकता. तर निगुतेने करायची ही गोष्ट आहे, त्यामुळे अगदी स्टेप बाय स्टेप आपण ही रेसिपी बघणार आहोत. साहित्य, लिस्ट, टेबलस्पूनचं मेजरमेंट, ग्रॅमचे मेजरमेंट हे सगळं व्हिडिओच्या शेवटी असेल. आपलं नवीन देखणं प्रॉडक्ट पण आलेलं आहे, व्हेजिटेबल चॉपर. यामुळे तुमच्या डोळ्यात पाणी न येता तुम्ही कांदा चुटकी सरशी चिरू शकता. कुठे ऑर्डर करायचा? madhurasrecipeclub.com वरून किंवा व्हॉट्सॲप नंबर देते स्क्रीनवर, तिथून ऑर्डर करू शकता. पाव पाव कप धणे जिरे घेतले. बरं, हे मेजरमेंट कप आणि स्पूनचा सेट आपलाच आहे मधुराज रेसिपीचा. कुठे खरेदी करायचा? madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन खरेदी करू शकता. ऑनलाईन खरेदी करायला जमत नसेल तर व्हॉट्सॲप नंबर देते, फक्त ऑर्डर इतका मेसेज करा, आमची टीम तुमच्यासोबत संपर्क साधेल. बरं, आणि मधुराज रेसिपी मराठीला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर सगळ्यात आधी काय करायचं, मसाले आपण एकत्र नाही टाकणार आहोत, कारण आपण काही सारखे सारखे मसाले करत नाही ना, वर्षातून एकदाच करतो किंवा 2-3 महिन्यातून एकदाच करतो, मग ते निगुतीने करायचे. प्रत्येक जर गरम मसाला तुम्ही बघाल तर त्याचा आकार, त्याचं व्हॉल्यूम म्हणजे वजन, त्याचा पोत हे वेगळं वेगळं असतं. त्यामुळे त्याची भाजण्याची प्रोसेस किंवा प्रक्रिया आपण म्हणतो त्यालाही कमी अधिक वेळ लागू शकतो. एकत्र तुम्ही टाकलं तर ते एकसारखे भाजून होत नाही आणि मग त्याचा जो सुवास आहे तो हवा तसा दरवळत नाही आणि मसालाही मग खूप दिवस टिकत नाही, कारण त्यातलं मॉइश्चर हवं तितकं निघत नाही. म्हणून आपण एक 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 मसाला घेऊन तो छानसा भाजून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी पाव कप धने घ्यायचेत, अख्खे धने मी इथे घेतलेत. पाव कप म्हणजे 4 टेबलस्पून अख्खे धने, धने निवडून घेतलेत आणि हे छान खमंग असं एकसारख्या भाजेपर्यंत भाजून घ्यायचे. मंद आचेवर भाजायचे, रंग बदलवायचं नाही, करपवायचं तर अजिबात नाही. आणि हे सगळे मसाले मंद आचेवरच भाजायचे, नाहीतर काय होतं, मोठ्या आचेवर भाजलं बाहेरनं रंग बदलतो पण आतमध्ये त्यामध्ये आर्द्रता तशीच राहते. ते टाळण्यासाठी अगदी मंद आच ठेवले मी आणि मंद आचेवर एकसारखे भाजून घेऊया. बघा इथे टेम्परेचर दाखवतं तर हे 10पर्यंत जातं. मी जेमतेम 3 ठेवलेलं आहे तापमान, जेणेकरून हे एकसारखं भाजलं जाईल. चला, मस्त असं भाजलं गेलंय, रंग फार बदलायचं नाही आहे जसं मी सांगितलं. आता हे काढूयात डिशमध्ये.
आता याच कढईमध्ये जिरं घालायचं. आता मी नॉर्मल जिरं घेतलं आहे, यामध्ये पाव कपच जिरं आहे. यामध्ये मग 2 टेबलस्पून तुम्ही शाही जिरं, 2 टेबलस्पून नॉर्मल जिरं घेतलं तरी चालेल. आणि अगदी मंद आचेवर एकसारखं मिसळत भाजून घ्यायचं. चला, जिरं देखील छान खमंग भाजून झालं. असे मस्त भाजलेले मसाले असतात ना ताजे ताजे, याचा इतका छान सुवास दरवळतो. बघा, जिऱ्याचा आहे ना हलकासा रंग बदलला आहे, पण खूप काळपट करायचं नाही आहे. आता यामध्ये 1 टेबलस्पून मी घेते काळे मिरे, हे देखील भाजून घ्यायचे. काळे मिरे देखील खमंग अशी भाजून झाली आहे. हे बघा, छान ती पॉप व्हायला सुरुवात होते जेव्हा भाजते छान ती. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. 1 टेबलस्पून लवंग आणि लवंग देखील एकसारखी भाजून घ्यायची. भाजलेल्या लवंगाचा इतका छान सुवास दरवळतो ना, वा वा वा. लवंग छान भाजले गेले कसं ओळखायचं, याचं हे वरचं बोंड आहे बघा, हे फुललंय, याचा अर्थ लवंग आपली खमंग अशी भाजून झाली. आता हे काढू. आता इथे 6 मसाला वेलची आहेत आणि 6 हिरवी वेलची, ही एकत्रच घ्यायची. आणि हे बघा, हे छान भाजून झाल्यात दोनही वेलची, मस्त सुवास दरवळलाय. आणि आता चक्रीफूल, 3 चक्रीफूल घेतले आणि हे देखील हलकेसे भाजून घ्यायचे. चक्रीफुलात ना हलकासा गोडवा असतो, तो भाजला ना इतका छान त्याचा गोड सुवास दरवळतो. मला खूप आवडतं चक्रीफुलाचा सुवास. हे देखील अगदी एक तुकडा दगडफुलचा, दगडफूल नाही घातलं तरी चालेल, त्याचा स्वाद खूप छान उतरतो, त्यामुळे शक्यतो घाला. चला, आता हे भाजलेलं दगडफूल देखील काढूयात. एकच जावित्री यामध्ये घालायचं आहे, जायपत्री असं देखील याला म्हणलं जातं, ही देखील भाजून घेऊयात. हे जायपत्री भाजले ना, हे बघा यातलं तेल असं रिलीज व्हायला सुरुवात होते. हे बघा, वा, देखील काढूयात. आता दालचिनी घ्यायची. दालचिनी एकसारखी भाजून व्हावी म्हणून काय करायचं ना, खलबत्त्यात हलकीशी ठेचून घ्यायची किंवा कुटून घ्यायची, फोडून घ्यायची, जेणेकरून त्याचे तुकडे एकसारखे पडतील आणि ती भाजायला मदत होईल. ही देखील आता एकसारखी भाजायची. दालचिनी भाजलेल्याचा पण इतका छान सुवास दरवळतोय. आहा, आता ही देखील मसाल्यांमध्ये मिसळून घ्यायचे. सगळ्यात शेवटी तमालपत्र घालूयात, असं तुकडे करून घालूयात, म्हणजे ते देखील छान खुटखुटीत असं भाजलं जाईल आणि छान भाजून घेऊ. तमालपत्र देखील छान भाजून झाले. आता हे देखील काढूया.
चला आता हा भाजलेला सगळा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया. झाकण लावायचं. मसाला दळून होत आला की यामध्ये अर्ध जायफळ देखील घालायचं. जायफळाचा स्वाद खूप छान येतो या मसाल्यामध्ये. छानपैकी मसाला दळून झालाय. जितका शक्य असेल तितका बारीक करायचा. वाह क्या बात है, वा वा वा, इतका छान सुवास दरवळलाय. आता हा असाच तुम्ही वापरू शकता, पण मी एकदा चाळून घेते. हे बघा, छान दळला गेलाच आहे तो, तरी पण एखाद दुसरा जर मोठा पीस वगैरे काही राहिला असेल तर चाळून घ्यावा, म्हणून चाळून घेते. वाह, हे बघा, हा थोडासा असा खडा मसाला राहतो वर, म्हणून हा चाळून घेणं गरजेचं आहे. बघा काय मस्त रंग आलाय, सुवासही मस्त दरवळतोय. क्या बात आहे, जबरदस्त दिसतोय हा मसाला. आता हा गरम मसाला हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचा. हा 3 महिने तर छान टिकतो, फक्त जसं दिवस जातात तसं तसं त्याचा मसाल्यांचा स्वाद कमी होतो, म्हणून मी कायम कमी प्रमाणात करते. हा इतका जरी तयार केला ना मसाला, हा इतका स्ट्रॉंग आणि मस्त असतो ना हा. एनिवे आपण मराठी लोकं काही रोज उठून गरम मसाला नाही खात. अकेजनली पंजाबी मसाल्यांमध्ये हा, पंजाबी डिशेसमध्ये हा वापरला जातो. त्यामुळे हे प्रमाणात जरी केलं तरी 3 महिने छान पुरतो, मला पुरून उरतो असं म्हटलं तरी काही हरकत नाही. तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर हेच प्रमाण तुम्ही दुपटीमध्ये घेऊ शकता. पण कमाला दिसतोय, कमाला चव लागते आणि जबरदस्त, म्हणजे वर्णन नाही करू शकत. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.